श्री स्वामी समर्थ. एकदम असे मऊ राहणारे आणि भरपूर दिवस टिकणारे मेथीचे थेपले कसे बनवायचे याची रेसिपी, जे की तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकता. तर त्यासाठी बघा आपण इथं मस्त अशी ताजी ताजी मेथी घेतलेली आहे. आता मेथी निसतानी त्याला काड्या ठेवायच्या नाहीत, फक्त आपल्याला पानं पानच घ्यायचे आहेत त्याचे शेंडे. तर मी काड्या अजिबात ठेवलेल्या नाहीत. तर आता आपण धुवून घेतलेले आहे चांगली स्वच्छ. त्याला आता बारीक कट करून घेऊ. तर मस्त छान अशी बारीक कट करून घ्यायची आहे. सगळी राहिलेली थोडीफार पुन्हा आणखी डबल टाकून कट करून घ्यायची. मस्त असे मेथीचे थेपले लागतात. मेथीची भाजी खायचा कंटाळा आला असेल तर हे थेपले तुम्ही नक्कीच बनवू शकता, खायला एकदम जबरदस्त असे लागतात. तर आता आपण हिरव्या मिरच्या आणि एक मोठा आल्याचा तुकडा. तर थेपले बनवताना आल्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं. मस्त असं गावरान लसूण भरपूर असा घेतलेला आहे आणि जिरे टाकून घेणार आहोत. आणि आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर थेपल्याला लसूण सगळं म्हणजे हे साहित्य बऱ्यापैकी जास्तच घ्यायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं. आल्यामुळं खरंच खूप जास्त छान चव येते त्याला. आता एक डब्बा आहे टिफिनचा छोटा, त्या डब्याने एक डब्बा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यासाठी एक चमचा आपण बेसन पीठ घेतलेला आहे. हा चमचा थोडासा म्हणजे जेवणाच्या चमच्यापेक्षा थोडासा मोठ्या साईजचा आहे. आणि एक चमचा आपण लाल मिरची पावडर टाकलेला आहे, बेटकी मिरची पावडर आहे कलरसाठी, आणि एक चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता इकडं ओवा हातावरती चांगला चोळून घालायचा, म्हणजे छान त्याची चव उतरली जाते. आणि जे आपण ठेचा कुटून घेतलेला आहे हिरवी मिरचीचं वाटण, ते टाकून घ्यायचं. आणि आता आपल्याला या चमच्याने 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे थेपल्यासाठी. आता बेसन पीठ टाकलेला चमचा थोडा मोठा होता, या चमच्याने ते 2 चमचे असं बेसन पीठ असणार आहे. आणि आता बघा एक चमचा टाकला, आणखी 2 चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचे आहे, म्हणजे छान असे थेपले मऊ बनतात तेल टाकल्यामुळं. आता हे चांगलं चोळून चोळून त्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे, कारण की मेथीमध्ये थोडं मेथीच्या याचं सगळं पाणी मिळून आपल्याला अंदाज येतो की आपल्याला पाणी किती वापरायचं आहे. त्याच्यामुळे एकदा छान चोळून घेऊ, मस्त असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण पांढरे तीळ टाकून घेणार आहोत. पांढरे तीळ भरपूर प्रमाणामध्ये टाकलेले आहेत, कारण की मस्त अशी चव लागते. तर आता थोडं थोडं करून पाणी घ्यायचं आणि छान असा म्हणजे मस्त कणिक मळून घ्यायचा आहे त्याचा.
तर छान असा आपण चपातीसाठी जसा कणिक मळतो त्या टाईपच, पण थोडासा घट्ट ठेवायचा, जास्तही नाही, पण एक चपातीसारखाच घेतला तरी पण चालतो. तर आता छोटे छोटे गोळे करून मस्त बघा आपल्याला वरतून छान असं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे लाटायला सोपं जातं आणि चपातीसारखं लाटून घ्यायचं. पण आता चपाती थोडीशी जाड असणार, थेपले आपल्याला एकदम पातळ लाटून घ्यायचे आहेत. होईल तेवढं जास्त पातळ लाटून घ्या. जर तुम्हाला जाड साईजचे आवडत असतील तर त्या पद्धतीने पण, पण शक्यतो थेपला हा पातळच असतो, मी दाखवला अशाप्रमाणे. आता इकडे तवा गरम झालेला आहे, आपण छान असं भाजून घेऊ. तर तिकडं थोडंसं भाजेपर्यंत इकडं दुसरा थेपला पण आता आपण लाटून घेऊयात. पातळ लाटलं का ते छान अशी मस्त दिसायला पण आणि पहिली गोष्ट म्हणजे मऊ पण राहतात. तर आता आपण हा थेपला भाजून घेणार आहोत. हा दुसरा पण आपला लाटून तयार आहे. तर आता आपण याला तेल लावून घेऊ. तर जर तुम्हाला तूप लावायला आवडत असेल किंवा बटर लावायला आवडत असलं तर त्याचासुद्धा वापर करू शकता, पण आपण तेलच लावून घेणार आहोत सगळीकडं. दोन्ही साईडकून छान तेल लावून घ्यायचं. मस्त असे आपले एकच नंबर थेपले लागतात. नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करून बघा, कारण की एक नंबर सारखं, कारण की मेथीची भाजी खायचा कंटाळा आला की आपलं थेपले बनवायचे आणि थेपले बनवताना अद्रकीचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं. आता हे थेपले तुम्ही लोणचं किंवा दही याच्यासोबत पण खाऊ शकता आणि नुसते खायला पण एकदम छान लागतात. तुम्हाला जर कुठं प्रवासामध्ये जायचं असेल तर नक्कीच प्रवासाला जाताना हे थेपले तुम्ही बनवून घेऊन जाऊ शकता, कारण की एक 7-8 दिवस तर याला काहीच होत नाही, छान टिकतात. तर त्याच्यामुळं मस्त असे बघा आपण दुसरा पण थेपला छान असा भाजून घेतलेला आहे. आता सगळेच आपण बनवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता मस्त तुम्हाला मी पहिल्या वेळेस पण दाखवलेला आहे. मस्त बघा असं एकदम मऊ सॉफ्ट सॉफ्ट रुमालासारखेच तयार होतात, एकदम सॉफ्ट राहतात आणि बरेच वेळ काय एकदम सॉफ्टच राहतात ते, अजिबात कडक हे नंतर पडत नाहीत. तर मस्त नक्कीच असे तुम्ही पण थेपले बनवून बघा. आणि अशा साध्या आणि सोप्या भाषेतील व्हिडिओ मी रोज आपल्या चॅनलवरती अपलोड करीत असते. जर तुम्हाला या पद्धतीचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.